महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका, अकोले तालुक्यातील डांगण भागातील राजूर गाव जे चाळीसगाव डांगणाचं मध्यवर्ती केंद्र आहे, इथे जवळजवळ बऱ्याच वर्षापासून म्हणजे 50-60 वर्षाच्याही पलीकडचा इतिहास आहे. हे डांगी बैलांचं, डांगी जनावरांचं प्रदर्शन इथं संपन्न होत आहे. आणि नुसते नगर जिल्ह्यातून किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातूनच नाही तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातून इथं जनावरं विक्रीसाठी, खरेदीसाठी येतात. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं कालवडपासून तर आदतपासून तर चॅम्पियनपर्यंत इथं सगळे हे बैलांचे नंबर काढले जात आहेत. आज आपण इथं पाहत आहे की केळी रुमनवाडी गावचा हा चॅम्पियन आहे, त्याचं नाव आहे पोपट. आणि बिन्नर कुटुंबांनी, 5 भावांचं हे कुटुंब आहे, त्यांनी हा बैल वजवलाय. मला वाटतं गेल्या वर्षी पण त्याचा नंबर इथं चॅम्पियन म्हणून आला होता आणि या वर्षी पण म्हणजे ही जनावरं अगदी लेकरासारखं याला जीव लावलं जातात, अशी वजवली जाते आणि इथं येत आहेत. खरं तर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व जी सदस्य कमिटी आहे, ग्रामपंचायत सदस्य कमिटी आणि यात्रा उत्सव कमिटीचा मनापासून मी आभार मानतो की ह्या वेळेला त्यांनी गेल्या वर्षी जे बक्षीस होतं त्याच्या तिप्पट बक्षीस हे केलं आहे. आणि आज ह्या प्रदर्शनाचा म्हणजे चॅम्पियन निवड किंवा बाकीच्या जनावरांच्या निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एक जोडी जवळजवळ 3.5 लाखाला एक जोडी गेली. ही पाथर्डीवरून व्यापारी आले होते किंवा एक शेतकरी आला होता, व्यापारी नव्हता, तर दरवर्षी येतात, जनावरांची हौस आहे. तर मी पण तुम्हाला एक विनंती करतो, एकदा तरी अवश्य तुम्ही महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गावाला ह्या प्रदर्शनासाठी भेट द्या. दरवर्षी हे प्रदर्शन दत्त जयंती जेव्हा होते तर त्याच्यानंतरचा जो सोमवार असतो त्यावेळेला ही यात्रा होते आणि खूप मोठी यात्रा असते. इथं तमाशे, रहाट पाळणे, बाकी सगळी दुकानं, असा सगळा मोठा मोठा नियोजन असते. आणि सगळ्या ग्रामपंचायतला जवळजवळ 15 दिवसापासून किंवा महिन्यापासून हे काम लागतं. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतचे जेवढे वर्कर असतील आणि त्याच्याबरोबर सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सगळे सदस्य अगदी जीव ओतून काम करतात. आणि हे प्रदर्शन दरवर्षी सक्सेस करण्यासाठी त्यांचा मोठा वाटा असतो. मी मनापासून ह्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं आलेल्या सगळे जे कोणी जनावरांचे मालक आहेत किंवा बाकी जे काही यात्रेसाठी आले त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि हे राजूरचं प्रदर्शन परत एकदा सांगतो, परत एकदा तुम्ही पाहायला या. एकदा आमच्याकडं उरूस भरतो तो अक्षय तृतीयाच्या नंतर असतो, त्या वेळेला पण रविवार सोमवार जो येतो त्यावेळेला, तर त्यावेळेला पण डांगी बैलांचं इथं मोठ्या महाराष्ट्रातील.